बाबा बाबा लेख ही लेख आणि ही काय आय बाबा बाबा बाबा.
असू दे, आई असल्यागत वाटत नाही ना, असू दे.
कुठं जायचंय सांगा परदेशी.
चल की गार्डन मध्ये थोडं नाचूया, थोडं गाऊया. चल नाही आमचं काय अंधार पडायच्या टायमाला का दिवस न दिवस गेला.
चला
गाडी नेमकी टायमाला घेऊन गेली. हं. गाणं म्हणायचं एक मित्रांनो, शूटिंग काढायची. हे दुबईचे कपडे वर का रेशमाचे. होय रेशमा, काय झालंय एक रील बनवतोय ना तुम्ही म्हणता बोलते शायनिंग करतोय.
मम्मी बोलावते.
आता रेशमाने हे काय दुबईला गेली ती तवा कपडे घेतले तिने, त्याच्यावर घातलीच नव्हती, आज घातली ती ती पहिल्यांदाच. ते बी एक रील बनवायची होती म्हणून घातली ती मित्रांनो. तर नाही तर म्हणसाल तुम्ही होय <laughs> मी टी शर्ट घातला, नेणी आली. असं इकडे सर फोटो काढून देतो.
मी हिची बहीण दिसते या. ती मोठी निघत काढली, माझ्या कानठळा बसले काय असलं ओरडून.
होय ते असं ना एक खडीव काढलाय. काय म्हणते ते बघू रेशमा, तो जाय वय रेशमाला बी ड्रेस आहे इथं. असं थांब रेशमा, हे दुबईला शोभत इथं नाही शोभत असले काय बी.
अहो अनेक जायचंय घालून गप्पा तुम्ही.
काय जायचं आणि काय नाही खरं नुसतं काय ड्रेस आणल्या ते इथे.
अनेक जायचंय. अयो पुरींनो हो
बरं इकडे सर कोणी काढले ती बंद करा, सिट डाऊन.
अशोक
कोणी उघडले ती का म्हणून उघडले? सिट डाऊन कर चल. हा, इकडं हो.
खुर्ची बसते थांबा ह्या.
बरं बस बरं थांब आता. ही बघा अंधार पडायलाय, अंधार पडलाय मस्त मधी. अरे डॉन लोकांना भूक लगी भूक लगी गप बस रे डॉन. ओ रेशमा हिरोईन मग कशी कशी होती आता कशी दिसती, कशी असली रेशमाने गाणं बघितलं का?
का ग ओरडत होती मम्मी?
का?
अगं ती भाजी करायची पप्पाला दाखवायचंय ना ती काय करायचंय ती.
बर दाव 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 दाव.
थांब ग, पण कालवणातून भाकरीचा काय संबंध?
हाय लय मोठा संबंध आहे.
सॉरी, कालवणातून पप्पाचा काय संबंध?
पप्पा म्हणलं ती नाही का मगाशी ती पाहू
सप्त्याला जायचे कोण कोण आणि जेवायला इथं आहे की तिथं लय उशीर आहे, तिथं दहा अकराला असतो जेवाय, कीर्तन संपलं.
हम्म मी ना आजी हाय की सपते
नाही नाही तू नको जाऊ,
मी कशात जाते, मला तर फोन बघायचा या.
तिथं जेव. हा
मी जेवली, मला फोन बघायचा आहे.
काय करायचंय डॉन लोकांना काय झालंय?
अहो मला अभ्यास करायचा आहे.
जेवून जाते का अजिबात? जा जेव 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 तुम्ही निवांत.
जेव थोडं आळ नाही ती द्यावं ह्याला आपल्याला थोडं मीठ कमी पडलं आणि भरणी द्या.
काय देऊ? बर आता ही सगळी जेवायला लागली.
हो कांदा नेन खा.
कस लागते?
अहो लय कसं लागतंय आत्या,
भारी लाग
केली होय भाजी?
पण थोडं पाणी जास्त झालं माझ्याकडून.
भारी लागते.
पाणी जास्त झालं.
अर्धा लिटर ओतायचं होतं ना,
किती ओतलं तो?
थोडं एक गलास वर ओतला, थोडं आळणी लाग.
असं केलं का? कुठे गेली पुढे जाऊ इकडं.
पुढे गेली मी बाहेर टाकून, तिथं एक हाया.
बर बर, ते उद्या परत करतो जाऊ. कुठे काय झालं, ते दुपारी पाहुणे आली होती.
उद्या आणि करते
रॉयल बाजार आमटी
बाजार आमटी, रॉयल बाजार आमटी.
हा मिक्स असं आहे.
दे मी वाचते, तुम्हाला नाही वाचायला.
ही काय सिस्टीम आहे सांग.
ती आयतीच भाजी
पप्पा
हा थांब नाही आधार सोड.
नुसतं.
का थांबा,
अण्णा दोघं जावा, अण्णाला
I I तीच
रॉयल बाजार
अण्णा येतोय आता
पोळी अर्धा लिटर पाण्यात फक्त
आमटी मिक्स.
तुम्ही जावा.
सोमट करायचं हाय.
सोमट नाही, पाणी एकदम कडक उकळवायचं, थोडस तेल टाकायचं.
हा
तेलात कोथिंबीर टाकली होती मी निसती आपली कोथिंबीर तेलात टाकली आणि ती नुसतं उगं नॉर्मल परातलं आणि ती पुडी डायरेक्ट ओतली.
हा हा हं. हं.
पुडी ओतली ती पण थोडीशी परातली, म्हणजे थोडं तेलात मिक्स केलं आणि ते उकळलेलं पाणी त्यात ओतलं आणि आमटी.
हं. झाली आमटी तयार. शिपे आमटी
हा, पण एवढंच की त्याला अजिबात उकळी येऊन द्यायची नाही. थोडीस मोहरलं की उतरवायचं मोहर म्हणजे.
म्हणजे झाली शिपे आम झाली शिपे आमटी त्याच्यावर लिहिलंय
हे तर सगळी का नाही कशी करायची ते लिहिलंय पण. हो काय तर कसं
आणि बाहेर भारी लागतंय बरं का खायला.
असं त्यांनी. लागते का आय कसं लागते ग मटण खाल्लं होय.
होय आता कसं लागतंय? आ- आणि आत्या दोघं आहे आणि
आणि काय आईने बाजारावरून खारे आणले. बापू कुठं कीर्तनाला चाललो होय? बापू इथं नाही तुझे जेवत. बर असं
बापू नाही जेवत, मग उलट जास्त भाजी झाली उगच. मग एकच तांब्या केली असती की.
असं आहे का? बर बर असं जेवतो थांबतो मी.
जेवतो बी खा गं.
अगं मगाशी जेवलो, मला लय भूक लागली होती सकाळी. जेवलो जेवतो आता.
खा आमच्या बरं.
नाही नाही लय काय होते.
आम्हाला.
बरं जेवा जेवा असं जेवतो मी थोडं निवांत. आणि काय झालं ती आज लय दोन चार व्हिडिओ झालं असं दे. आणि ती शिपी आमटी करायची राहिली, मी थोडं बाहेर गेलतो तर रेशमाने करून टाकली ती भाजी. एक पुढे बघू परत स्पेशल कसं करतात काय, तुम्हाला दावीन मी जमलं तर. अं, आणि हे करा, अ, थांबा, ती कोण आली ती अं, त्यांचं थोडासा केक व्हिडिओ बनवला आहे शॉर्टमध्ये, ती एक बघा जाता जाता टाकतो. आणि नवीन कोण चॅनलवर असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला काय म्हणलं होतं मी मागच्या व्हिडिओमध्ये की पाहुणे येतात इथं, तर अं, पाहुणं आल्या तर इथं नमस्ते. त्यांचं पहिलं हॉटेल होतं रॉयल, आहे का नाही?
Royal royal.
Royal. आणि हाय थांबा, ही बी धावतो गंमत तुम्हाला. तर मोडणी मोरणं आलं तर इथं सोलापूर तालुका जिल्ह्यातनं आहे का नाही?
हा, माढा.
तालुका कुठला आहे? माढा तालुका येतो मित्रांनो. मोडणी वरनं हे तुमचं मेहुणं दिसतं ते ना.
हा.
आणि आलं तर मित्रांनो काय म्हणता, <laughs> नमस्ते.
नमस्ते.
बघताय म्हणायचं व्हिडिओ असं द्या इथनं आता अक्काकडे चाललं ते मित्रांनो.
हो, बघतोय तुमचं.
आणि त्यांचं बी मसाल्याचं आहे पण वेगळं आहे या. तर ही
Ready to
ready to royal आहे बाजार आमटी मसाला ही वेगळं आहे.
हां
तर हे तर सांगा की थोडक्यात हे कसं कसं आहे लोकांना सिस्टीम नेमकं. ही ये- एकदा ओतलं की हो का इकडून हे असं दिसतंय, पण हे वेगळं आहे हे का नाही?
हा, वेगळा आहे. ह्याला रेडी होत, गरम पाणी ओतली भाजी तयार होते पाच मिनिटात.
डायरेक्ट भाजीत ओतलं की पाच मिनिटात भाजी. म्हणजे मला वाटतं ती शिपी आमटी आम्ही ऐकून आहे त्या पण त्या टाईपच आहे ना, आणि एकदम खास आहे.
हा, तसे त्या टाईपच आहे ते.
आता त्यांनी आम्हाला बी घेऊन आले ते मित्रांनो. असं द्या आलं होतं पाहुणं, म्हणलं तुमचं नाव तरी ओळख सांगा दोस्त.
माझं नाव मृदुल माळी, मोडनिंब राहणार.
हा मोडनिंब. आणि हाय बाकीचं काय झालं, बरंच गप्पा बिप्पा झाल्या.
टेस्ट करून सांगा तुम्ही परत व्हिडिओ.
सांगेल की नक्कीच सांगेल पेस्ट करून की नेमकं कसं आहे काय सांगेल. हाय पाहुणं निघाल्या तर इथं. असं द्या मित्रांनो, काय गरज नव्हती बरं का, बस झालं एक
बाळा तू राहते का इथं?
नाही नाही, असू दे.
होय?
झालं होतं.
तू राहते का इथं?
हो का, हे असं त्यांचं रॉयल आहे. आणि काय झालंय माहिती का मॅटर मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं रोज डेली त्यांचं सातशे हजार किलो एक टनाची डेली काढते ते होय.
हां
ही म्हणजे त्यांना हाईच उरका नाही, इतक्या ऑर्डर इतकी अं, म्हणजे भयंकरच आहे.
हां
बघू त्यांच्या कारखान्या एका दिवशी मी गेलो ना मित्रांनो, नक्कीच तुम्हाला भेट देईल. आणि काय नाही जाहिरात बिहिरात काय नाही, ह्याच्यावर काही नंबर बिंबर काय मी देणार नाही किंवा काय नको होय.
हां.
हाही त्यांना फोन लय होते ते मित्रांनो. आणि अयो त्यांचं पिल्लू बी आलं इकडे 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 बा बा. श्राविका नाव आहे लाजते. <laughs> असू द्या. काय म्हणतात ताई, काय आमच्या इकडे येऊन कसं वाटलं तुम्हाला आमचं गार्डन ही?
छान वाटलं.
असं द्या आता रानात पटांगणात हम्म.
छान आहे, छान.
आहे ना, असं नाही असं नाही. चला हे काय ही त्यांची गाडी आता अक्काकडे निघाले ते मित्रांनो. ते रेश्मा काय नाही निघाली पाहुणे, चहा पाणी झालं
पाहुणे निघलेत काय नाही, तिला म्हणलं पाईप पांगव, मोटर चालू करते पाणी भरायला.
असं लोक बर. अजून काय पोर शाळेत आली नाही.
पोरं पाच वाजता येते ना, दहा मिनिटात.
हम्म. हा येतेच. चालतंय. आता हे नाही ना इकडं वळायचं, डांबरी लागेल तुम्हाला इकडं, म्हणजे संध्या गेली गाडी.
गेली गेली.
भाजी कर भाजी कर त्याची.
भाजी करते की आता.
आणि हे शिपे आमटीचा प्रकार आहे बरं का, कसं कसं आहे सांग.
हा, काय नाही, आता ह्यात आहे ना ह्या मसाला म्हणजे पाणी गरम करायचं, अर्धा लिटर पाणी गरम करायचं आणि आपल्या एक दोन पळ्या म्हणजे किटलीत ज्या पळ्या असतात ते एक दोन पळ्या टाकायच्या, तेल थोडंसं गरम करायचं आणि हा मसाला त्यात टाकायचा आणि गरम पाणी ओतायचं अर्धा लिटर.
हम्म. बर. हम्म. हम्म.
बघूया संध्याकाळी कशी होती ती.
हम्म. बर बघ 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 बघ.
हा.